हे बघा काय खाऊन आले. काय आलं तुला?
फ्रॅक्चर. रुद्दूने धक्का दिला मस्तीमध्ये, पडली मी खाली, हात काय मोडला.
मी इलेक्ट्रिक कार चा हे तू कार बोलते, बाईक चालवली ना.
कार बोलतो. अगं दोन टायर वाली.
अरे हे चालू कसं होतं?
नाईस पप्पा के परी के पीछे बैठा है मैं.
अरे हे थांबवायची कशी हिला?
भैया जी बचाओ. काय
बाय the way, तू मालवणला का गेलेलास, मला हा एक प्रश्न आहे. आणि अं, कोणासाठी गेलेलास आणि तिथे कोण आहे ह्याचं तू उत्तर दे.
तूच सांग. तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आणि चला आता चाललोय घरी. आणि हे बघा निघलो पण आहे डायरेक्ट इथं. चलो गाईज
Bye bye, thank you आल्याबद्दल आमच्या गावी. Bye bye.
आमच्या गावी. आता तू आमच्या गावी येशील थांब पाच सहा दिवसात. तुझं काय काय दुखतंय?
अरे बोलतो टाळ वाजल्यावर कान दुखतात, मोरावून मारल्यावर हात दुखतात. नक्की विषय काय आहे?
काल गाडीवर बसला तर काय बम दुखतात, अख्खा दुखत होता रे आता.
सगळं दुखतंय.
चलो भाई बाय बाय.
Noise cancellation
चला आता निघतो डायरेक्ट घरी जायला. तर चला काय जरासा ब्रेक घेतलाय क्योंकि हमारा बम is pen
paining in a very hard.
very hard. माझा नाही जास्त, याचा जरा जास्त.
My is very hard because nothing is impossible.
हा because seat is very light.
Yes, it, it is very light and nothing is impossible.
मला समजलं नाही. ठीक आहे चला आता नाश्ता पण करायला जायचंय. जरा जराशी भूक लागले, जराशी लागले, जास्त लागले असते तर इथं काहीतरी खायला बसलो असतो. हमारा बच्चा रेडी टू रेस क्या निघायचं ना? चला जाऊ नाश्ता करा. पुन्हा एकदा कमबॅक मिसळ पावरच top.
Yes,
चला खाऊया आणि निघूया घरी डायरेक्ट. फाइनली हम लोग पहुंच गए घर पे. तो भाई कैसा लग रहा है तेरे को?
अच्छा लग रहा है, सुकून,
सुकून? कितना सुकून है?
बहुत सुकून.
जा फिर चड्डी लेके भाग जा. <laughs> अपना अपना ही लेके जा. माझी घेऊन जाशील नाही तर घेऊन गेला तरी समजणार नाही रे मला, घालशील आतमध्येच ना.
कसं?
<laughs> तर चला गाईज घरी पण नाही आलो तर दिव्याने फोन केलेला का ये सूरजच्या इथं आले. तर आता हे बघा सगळा पसारा असाच पडलाय आणि नुसते सतरा फोन करत बसलेत. काय गोप्रो पण नाही काढला, नाही बॅग ना काय बघा. तर चला आता जातो सूरजच्या इथं, तिला पण भेटतो आणि तिला पण जायचं, आक्याच्या इथं पण जायचं आहे. तर ती जाते पण लांब मुंबईला, तर रात्री गर्दी पण भेटेल ट्रेनला. तर जातो पटापट तिला भेटतो आणि येतो रिटर्न घरी, कारण की मला झोपायचं आहे, कारण की झोप नीट झाली नाही.
अरे मग बरं आहे ना?
आला मराठा तू उद्या.
अरे मिक्सर आहे तो भांड्यांचा.
अरे
कसा आहे असं मिक्सर?
अरे मिक्सर आहे ते.
मिक्सर नाही मला टाकायचं
नाही रे, अरे ते हे आहे काय माहितीये का, प्रमाण आहे हा
अरे हो ना. अरे मिक्सर आहे, खोबरा टाक त्याच्यात.
पेस्ट करून टाकूया.
काय मला देतोय?
पाहिजे का घेऊन जा.
गे गे बॉडी बिडी बनव यार.
नको यार,
बायका वे, तू मालवणला का गेलेलास मला हा एक प्रश्न आहे. आणि कोणासाठी गेलेलास आणि तिथे कोण आहे ह्याचं तू उत्तर दे.
तूच सांग.
नाही, मित्र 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 एक तो झाडे आमचा हर्षित.
समजलं का? ही ओळख आहे, मित्रांसाठीच एवढा लांब जाऊ शकतो.
तुझ्या घरात गणपती हा
माझ्या घरात नाही, काकांकडे,
आहे आहे काकांकडे आहे, काकांकडे
काका मग तरी पण मी
माझ्या स्वतःच्या घरात नाही असा. अरे चॉकलेटचा तर आहे.
मी काय बोलतो, तुझ्याकडे गणपती आणि मग तू का म्हणजे का इथे तरी पण कॅमेरा बंद कर.
अरे माझ्या घरात थोडी आहे, ज्याच्या घरात असतो ना. का थांब ना, मेकअप पण नीट नाही केला त्यांनी.
झाला नाही तो नीट.
नाही रे, असं काय करणार, गरीब गाय झाले मी.
हॅपी बर्थडे. हे केकचं खा आता काय
बघितलं यार, कधी मला बर्थडे विश करतोय.
तिखट आहे गोडवाला.
तुझ्यासाठी खास ठेवलंय.
हो गुलाबजाम
सिरियसली
नाही ग, थंड तर आण.
काय करते हे मी बोलली ना, मी विचार करते की हा माणूस मालवणला का गेलाय
नाही ग मित्र,
आणि ते पण एवढ्या पावसात. हे देवा,
सवय. चल लवकर हे बघ ठेवलेत.
ए ते खायचं नाहीये.
अरे काय ते ते श्रावण कपल्यावर का त्यांना काला मासा टाकलाय का रे त्याच्यात?
ए आबक,
नाही अरे तो फिडिंग ते असतात ना एवढे एवढे खायला टाकतो आपण.
हा तो एवढं मोठं झालंय.
अं, ते हा. आता खाऊ शकत नाही त्याला.
चल
कधीच मी इलेक्ट्रिक कार चा हे तू कार बोलते, बाईक चालवली नाही.
कार बोलतो. अगं दोन टायर वाली.
अरे हे चालू कसं होतं? थांब,
अरे चालू आहे रेस आपलं, ब्रेक सोड.
अरे दे ना ब्रेक सोडा नाही केलं रे. हा आरामात आरामात जाऊ दे, जाऊ दे, जाऊ स्टेशन पर्यंत आता
गाइस पप्पा के परी के पीछे बैठा है मैं.
मग फक्त ब्रेक दाबायचा.
काय.
मैं जरासा ब्रेक दाबला तरी पण हे होईल. बघा रे हेवी ड्रायव्हर.
थांबेल कधी?
हा नाही थांबत नाही, जाते पुढे पुढे. डायरेक्ट स्टेशनच्या पट्टी उतरव तिला.
ए बाबा, अरे थांबवायची कशी हिला? ब्रेक दाबल्यावर थांबते.
ब्रेक दाबला की थांबते.
गाइस पप्पा की परी गाड़ी चला रही है.
भगवान,
भैया भैया जी भैया जी बचाओ.
आणि हॉर्न कुठे आहे आता? यार फर्स्ट टाइम चालवते मी इलेक्ट्रिक स्कूटी. वाव.
पप्पा की परी बघा कशी.
एक्सक्यूज मी, पप्पा की बरं काय मला येते गाडी चालवता, समजलं ना?
लायसन आहे का?
आहे फोर व्हीलरचं पण आणि टू व्हीलरचं पण. तुझ्यासारखी नाही मी.
म्हणून पहिले बसल्या बसल्या बोलते गाईज मी इलेक्ट्रिक कार चालवते,
काय ठीक आहे ना, होत आहे.
दोन टायरची स्कूटी असते.
बाई तू काय करू नको.
ए मुझे बचा ले.
दमले मी. आ, आ, मम्मी बघ हात लाल लाल केला त्याने.
बाय.
तू आला.
चल चल जा जा, झोपू दे जा. गुड मॉर्निंग गाईज, मस्त की झोपलेलो आणि हे बघा काय करून आले. काय आलं तुला?
फ्रॅक्चर.
कसं काय?
ते रुद्दूने धक्का दिला मस्तीमध्ये, पडली मी खाली.
आणि मग
हात काय मोडला.
मोडला?
हम्म.
तुटला का आतून?
हा, इथे फ्रॅक्चर झालं थोडे.
बिचारी. दाबू का?
हा, दाब इथे, इथे दाब. हा, इथे कडक कडक आहे मस्त. <laughs> आता असाच घेऊन स्कूलला जायला लागेल. मग बॅग माझी दादा घेणार आहे.
कोण बोलला ना असं खवटात मारायचा, ठपकन द्यायचा एक.
मला आधी आधी इथे गरम वाटत होतं, एकदम चटके बसत होते असे.
हा का?
नंतर नंतर मी ए सीमध्ये गेली ना, एम जीमध्ये, म्हणून मग बरं वाटलं मला.
चल जा मग, तुझा पाया कशी पडशील?
अशी अशी <laughs>
तसं नाही, हात जोडून
अजून अशी.
जा, पक्कू नको जा. नाचशील कशी अशी?
हा
काय रे गणपती बाप्पा.
पत्रा डब्याला.
लड्डू मोत्यानु खाऊ नको, थांब जरा, देऊन दे देऊन दे जरा, भेटू दे पोरगी विरी चांगले.
नाहीच मोदक हा.
आम्ही आता फ्रेंडकडे गेलतो, तिकडं भाई डेकोरेशन बघशील टॉपचा एकदम.
नाही करायचं मला आता. टॉपचा टॉपचा
आता हे कसे हे निवेद दाखवला ना असा कसा फुक्कन एक टाकायचा. दाखवला का?
खाल्ला तू? खाल्ला का तू?
दाखवला?
खाल्ला?
खाऊ का?
दे मला अर्धा दे ना. हे या आहे ना इथे ते.
हम्म
भारी आहे का?
हम्म का काही खाल्लं नसेल खा.
ते बघ किती पडला बॉक्स, जा खा जा. काय रे थांब ना. आमच्या पप्पा आधी मोदक आणले.
आका का चांगला हा करतो रे.
माझ्या म्हणा
बस ना आता.
नाही नाही नाही.
जीव गप. दाताला भात चिपकलाय बघ.
हा.
इकडे बघ ना, हस. डाळ जास्त घेतली ना म्हणून डाळ चिपकले बघ दाताला.
तू येणार ना?
बाई चल बाय, गायकवाड चल.
याला ना फक्त
काय चुकी झाली असेल तर माफ कर सगळ्यांना.
दोन मिनिटी नाईटला येऊ दोन मिनिटी.
दोन मिनिटी. अरे म्हणजे चुकी झाली असेल तर माफ कर सर्वांना, तुझ्याकडनं तर चुकी होत नाही.
का?
या मी
तर चला काय तिकडनं निघलोय आणि आता घरी चाललोय. उद्या पण कंटिन्यू राहिला हा vlog. Good night, take care, sweet dream,
Miss you.
love you.
कोणाला?
तुम्हाला गुड मॉर्निंग गाईज.
हा चालेल.
आता माझा थोबाड दाखवत नाही कारण की मी असाच उघडा झोपलोय. तर याले पेन घेऊन दे.
इथे
माझं अक्षर घाण आहे, माहिती ना तुला?
नाही इथे.
नीट ठेव ना.
अरे थांब ना इथे.
सही करू का?
नाही, हा सही नाही.
I E
S
S
H
H.
Yes.
असा टॉपचा नाव घे.
पूर्ण हात भरलाय.
तू फ्रेंडशिप डे खेळून आले ना, डान्स कर एक लवकर. गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रीतीचे किती गुण गावरे, दर्शन आम्हाला धावरे. हो तर बोर नको करू, जा बाहेर.
आणि टीचर मला मारणार पण नाही.
टीचरला खवडाच दे डायरेक्ट असा डोक्याचा द्या.
तिला रे त्यांनी जर
चला गाईज, आत्ताच झालोय रेडी मस्तपैकी. आणि आता बघूया गौरी आहेत आज, तर कुठे कुठे जायला लागेल ते माहीत नाही. तर चला पहिले जातो खाली, पाया बिया पडतो, मग जेवतो, कारण की दोन वाजलेत आणि मी कोकणातला ब्लॉगच एडिट करत होतो म्हणून जास्त टाईम झाला. तर चला काय, आज कुठेच गेलो नाही सकाळपासून, घरीच आहे पूर्ण दिवसभर. आणि आता रात्री जायचा प्लॅन आहे लालबागला. तर भाऊ आलाय आपला, झोपलाय. रात्री बघू आता सगळे दर्शन घ्यायचे आहेत, लालबागचं दर्शन घ्यायचं आहे, अजून चिंचपोकळीचा पण घ्यायचा आहे आणि गणेश गल्लीचा पण घ्यायचा आहे. तर जसे होतील तसे दर्शन घेऊया.
बरोबर आहे.
माझी झाली झोप, मगाशीच झोपलेलो, त्यापासून घरीच गेलोच नाही कुठे, ब्लॉगच नाही घेतला म्हणून. तो गाईज हम लोग फायनली निकल गए घर से. आणि आता त्याला फोन केलता एकाला, तो बोलला गर्दी जास्त नव्हती, पण नंतर नंतर गर्दी झालेली. आता बघूया कसे दर्शन होत आहेत आपले. होईल का नीट सगळं व्यवस्थित? गाडीत पेट्रोल पण नाही आणि वाजले तीन, पेट्रोल पंपच बंद आहेत. आता नशीब असेल तर भेटेल. घरी गणपतीच्या पाया पडायला जायला लागेल वाटतं आपल्याला, युटर्न मारून. फायनली पोहोचलोय आणि इथं व्ही I P साठीच गर्दी आहे. मेन लाईनीत जायचं का?
नको, राहू दे.
आपण करू थांब काहीतरी. टॉप मुख दर्शन घेतो का? चला व्ही I P. चला काही झालंय, फक्त पंधरा मिनिटात दर्शन झालं आमचं लालबागचं. आता गणेश गल्ली आणि एक चिंतामणी बघूया. इथं भेटत पायातला कुंकू. अरे काय बोलतो?
याच्यात पण आपल्याला एक तास गेला असता. ते लालबागचं लाल.
ते बी लाईन आहे ते.
मस्तपैकी हा पण दर्शन झालाय. आता एक चिंचपोकळीचा बाकी आहे, तो करूया चिंतामणी आणि मग जाऊया डायरेक्ट घरी.
चिंतामणी.
फटाफट दर्शन होत आहे, टेन्शन नाही.
फटाफट होतात एकदम. मला आधी बोलला एक तास लागेल, बोललो नॉर्मल लाईन मध्ये जाऊन माझी जरा हे झाली.
नॉर्मलला लागला असतं तर एक तास इथं पण लागला असता.
<laughs> बापरे.
तर चला काय, सगळे गणपती झालेत आपले, तीन गणपती झालेत आणि आता जाणार.
चिंतामणी, लालबाग आणि मुंबईचा राजा.
हा चिंतामणी, लालबाग आणि मुंबईचा राजा तिन्ही झालेत.
लालबाग आणि मुंबईचा राजा.
आता चाललो मस्त घरी. इथं पिझ्झा दिसतोय रे, टेन्शन नाही. सगळे दहा दहा मिनिटात गणपती झाले.
दहा दहा मिनिटं.
हम्म लालबागला जरासा टाइम लागला, हे तर डायरेक्ट झाले सगळे दोन्ही मिनिटात, टू मिनिटी टू मिनिटी.
लालबागला जाऊया. दोन.
तर चला गाईज, हा ब्लॉग इथंच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चला मार टाळी मार लवकर कॅमेरावर.
शेअर करा.